लगेचच सत्कार होतो आहे आमदार साहेबांचा. बंटी शेठ आवटी, बाळासाहेब आवटी, अशोकराव आवटी, गोविंदराव आवटी, काशीनाथ आवटी ही सगळीच मंडळी सत्कार करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. जयसिंगराव या पुढं. धन्यवाद.
चला, मैदानामध्ये सुंदर तुफानी कुस्ती आहे. सर, किती रुपयांची कुस्ती आहे सर?
योग्य नाही.
400 रुपयांची कुस्ती आपण मैदानामध्ये बघतोय.
सुनील भाऊ, इकडून जे सांगितलं जात आहे, पुन्हा कार्यकर्त्याकडून पाण्याची व्यवस्था करा.
लाल काचा केलेल्या पैलवानानं कब्जा घेतलाय. ज्येष्ठ नागरिक सेलचे उपाध्यक्ष पुणे जिल्हा यांच्याकडनं या कुस्तीसाठी दोन्ही पैलवानांना 100-100 रुपये. सुरू असलेल्या कुस्तीवर काशीनाथजी आवटी पाटील यांच्याकडनं 100-100 रुपये, यात्रा कमिटीच्या वतीनं 400 रुपयांची कुस्ती मैदानामध्ये आहे. कब्जा करून कुस्ती करण्याचा प्रयत्न आहे. डोक्यातील सुपीक विचारानं कुस्ती सुरू आहे. अतिशय तुल्यबल पैलवानांची कुस्ती मैदानामध्ये.
जात आहे. उपस्थितांमध्ये आदरणीय दीपक शेठ आवटी, माऊली शेठ शेळके, त्याचप्रमाणे पप्पू शेठ हाडवळे, गोविंदराव आवटी, प्रकाश जोंधळे सर, एकनाथ शेठ शिंदे हे कुस्ती लावण्यासाठी जात आहेत. सर्व मान्यवरांचं यात्रोत्सव कमिटीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. आपणास धन्यवाद देण्यात येत आहे. दिवसेंदिवस हा आखाडा जो आहे तो उंचावला जातो आहे. धन्यवाद.
जुन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांनी आणि या आमदार साहेबांनी दोन्ही पैलवानांचे मनापासून कौतुक केलंय. 500 रुपये या कुस्तीवर आमदार साहेबांचे आहेत आणि यात्रा कमिटीचे 300 रुपये, अशी 800 रुपयांची कुस्ती मैदानामध्ये सुरू झालेली आहे. हा, सन्माननीय अतुल शेठ बेनके साहेब ही कुस्ती संपल्यानंतर या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना आणि कुस्ती शौकीनांना यात्रेच्या शुभेच्छा देतील. 800 रुपयांची तुफानी कुस्ती आमदार साहेबांच्या शुभ हस्ते मैदानामध्ये सुरू झाली. तुफानी कुस्ती आहे, भव्य इनाम आहे आणि त्याच ताकदीचे पैलवान मैदानामध्ये उतरलेले आहेत. वारे पैलवान, खेळ दाखवा खेळ. 800 रुपयांचं इनाम तुमच्यावर या ठिकाणी.
आहे. तुफानी कुस्ती आहे. दोघाही पैलवानांनी काळा काचा लावलाय आणि मैदानामध्ये कुस्ती सुरू आहे. जुन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब आणि माजी
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.